नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या समोर येत आहे. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 14 ऑगस्ट गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली महत्त्वाची बातमी बघा. देशभरातील वाहन उत्पादक कंपन्यांना 1 एप्रिल 2019 पासून नवीन वाहनांना high security registration number plate देणे बंधनकारक केले आहे. 2019 पूर्वी खरेदी केलेल्या जुन्या वाहनांना अत्याधुनिक अशी HSRP number plate बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. नवी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी आता 30 नोव्हेंबर 2025 पर्यंतची तारीख देण्यात आली आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या निर्देशानुसार रास्त व किफायतशीर दर मिळावा यासाठी राज्य शासन लवकरच सकारात्मक निर्णय घेणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. मंत्रालयात यासंदर्भात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पुढील बातमी बघा. वन विभागाने पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे आणि सुट्टीच्या दिवशी होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे मोठा निर्णय घेतला आहे. गेल्या काही वर्षात पावसाळ्यात रविवारी 12 ते 15 हजार पर्यटक गडावर येत असल्याने सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. आता किल्ले सिंहगड ॲपद्वारे पर्यटकांना आधी ऑनलाईन बुकिंग करावी लागेल. हे ॲप अँड्रॉइडच्या प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे आणि लवकरच आयफोन वापरकर्त्यांसाठीही उपलब्ध होईल. प्रायोगिक तत्वावर काही दिवस ही योजना राबविल्यानंतर ॲपद्वारे नोंदणी पूर्णपणे बंधनकारक केली जाईल. याशिवाय वन विभागाने प्रतिदिन पर्यटकांची प्रवेश मर्यादा ठरवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे गडावरील गर्दी नियंत्रित होईल. पुढील बातमी बघा. स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र सरकारने इलेक्ट्रिक वाहन वापरकर्त्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र ही टोल माफी काही ठराविक मार्गांवरच असणार आहे. यामध्ये बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे एक्सप्रेस वे आणि मुंबईचा अटल सेतू या 3 एक्सप्रेस वे यांचा समावेश आहे.